Audio Jungle. Audio Jungle.
पुरोगामी सामाजिक चळवळ राजकारणात उतरणार व आपला सहभाग दर्शवणार - श्याम मानव.
की आम्ही सगळे लोक निवडणुकीच्या राजकारणापासून अलिप्त राहणारे या अर्थानं अराजकीय लोक आहोत.
ऐकून घेऊया आजची त्यांची पत्रकार परिषद. काय म्हणाले ते.
पण ज्यावेळेस आम्ही काही सामाजिक भूमिका मांडतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, तर प्रत्येक सामाजिक काम हे शेवटी पॉलिटिकल काम असतं. एक विशिष्ट विचारधारेचं समर्थन, जी विचारधारा मान्य नाही त्याला विरोध करणं हा त्याचा अविभाज्य भाग असतो. आपल्यापैकी अनेकांना हा प्रश्न पडला असेल की आमच्यासारखे सामाजिक क्षेत्रामध्ये इतका दीर्घकाळ काम करणारे, कारण अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती 1982 साली आपल्याच नागपुरातनं स्थापन झाली. गेले 43 वर्ष आम्ही त्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. तर अशा संघटनाच्या लोकांनी प्रत्यक्ष निवडणुकीचं राजकारण का करावं असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडला असेल. 1975 25 जूनला आणीबाणी आपल्या देशावर लादली गेली. त्यावेळेस मी नुकतीच MA part 1ची इंग्रजी साहित्याची परीक्षा देऊन वर्ध्यामध्ये परत गेलो होतो. वर्धा माझं गाव. 26 जूनला त्याला विरोध करणारे पोस्टर्स लावले आणि पुढे 10 महिने जेलमध्ये राहावं लागलं. जेलमधने सुटल्यानंतर 7-8 महिने इमर्जन्सीमधलं वातावरण बाहेर काय होतं तेही पाहायला मिळालं. त्यानंतर इमर्जन्सी दूर झाल्यानंतर ज्या पहिल्या निवडणुका झाल्या 1977 आणि 78च्या, 77च्या लोकसभेच्या, 78च्या विधानसभेच्या आणि नंतर नगर परिषदांच्या, त्या सगळ्या निवडणुकांमध्ये 5-6 जिल्ह्यांमध्ये मी दणकून जनता पार्टीचा प्रचार केलेला आहे, काँग्रेसचा विरोध केलेला आहे. इंदिरा गांधी अत्यंत समर्थ असताना, लोकप्रिय असताना त्यांचा विरोध केलेला आहे, कारण आपली लोकशाही त्या काळामध्ये धोक्यात आली होती आणि त्यावेळेस ते आपलं कर्तव्य असं वाटलं. 1978 नंतरच्या निवडणुकांनंतर मी कधीही निवडणुकांमध्ये कोणाच्याही प्रचारामध्ये किंवा विरोधामध्ये भाग घेतला नाही. पण गेल्या 2 वर्षांपासून ज्या पद्धतीचं वातावरण आपल्या देशामध्ये दिसत होतं, या देशाची राज्यघटना 4 मूल्यांवर आधारित असणारी, भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या पद्धतीनं भारतीय माणसांना हा अधिकार मिळाला होता, माणूस म्हणून अधिकार मिळाला होता, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. कदाचित मी हे बोलतोय ते आपल्यापैकी अनेकांना फार विचित्र वाटत असेल, कारण मधल्या काळामध्ये 40-50 वर्षांमध्ये मी स्वतः फुले शाहू आंबेडकर चळवळीतला मुलगा, 82 सालाच्या आधी त्या विषयांवर बोललं तरी जायचं, पण 82 ते आत्तापर्यंत 1.5 वर्षापूर्वीपर्यंत कधीही त्या विषयावर फारसं बोलण्याची गरज लागली नाही.
नवनवीन बातम्या आमच्या चॅनलवर पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. आपल्या बातम्या आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याकरिता आम्हाला 9021550616वरती संपर्क साधावा. धन्यवाद. जय भारत.